हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. चला मी स्मिता सुनबाई जे आहे ती सोनाली सख्या सासू सुना या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला इथं मी घेतलेली भगर, पावशेर भगर आणि शंभर ग्रॅम साबुदाणा. तर छान मी दोन ते तीन तास भिजत ठेवला होता. तर इथं मग बघा साबुदाणा, भगर, शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या छान मिक्सरला बारीक करून घेतली पेस्ट. आणि पाणी वापरायचं, बटाटा वापरायचा. जर तुम्ही बटाटा खात असाल तर बटाटा नक्की वापरा, खूप छान धिरडे येतात. तर बघा आता इथं मला बॅटर थोडं घट्ट वाटतं, मी पाणी थोडं टाकून घेणार आहे. इथं तवा ठेवलेला आहे, शेंग इथं तेल घेतलेलं आहे डिशमध्ये लावायला. थोडं वापरायचं तेल पण, पण मी शेंगदाणा तेल वापरते ताईंनो. नवरात्रात आणि श्रावण महिन्यात शेंगदाणा तेलच खातो आम्ही. तर इथं पाणी थोडं मी टाकून घेतलं आणि बॅटर बघा या पद्धतीने करून घेतलेलं आहे. तवा छान तापून द्या घ्यायचा आणि इथं थोडं तेल टाकायचं, जास्त तेल नाही वापरायचं. बघा मी इथं डोसा म्हणजे धिरडट करून घेते. तुम्हाला ज्या प्रकारे आवडत असेल तसं करा, छोटं मोठं, पण मी मोठे मोठेच बनवते. मला म्हणजे हा तवा छान आहे बरं का ताईंनो, डोशाचाच आहे खास. याला पाच सहा वर्ष झालेले घेऊन आणि छान धिरडे येतात यावर. धिरडे म्हणा, तांदळाचे डोसे म्हणा, कुठलाही प पराठा वगैरे करायचा असला तर मी हा तवा वापरते. बघा आता इथं मी दुसरा टाकून घेते आहे. आणि हे शेंगदाणा तेल आहे बरं का, म्हणून याचा जास्त धूर होतो आहे, पण मी थोडं लावते आहे. तुम्हाला जास्त वाटत असेल तर थोडं वापरायचं तेल. उपवासात जेवढं कमी तेलकट खाल्लं जाईल तेवढं चांगलं असतं. तर बघा किती छान मोठा डोसा करून घेतला आहे मी आणि कलर पण खूप छान येतो बरं का. बटाटा वापरायचा, एक बटाटा वापरला होता मी एवढं याला पावशेराच्या भगरीच्या प्रमाणाला. तर याच्यासोबत छान डांगराची भाजी बनवणार आहे मी. तर बघा एवढा मोठा करून घेतला डोस धिरडं. मला डोसाच येतो आहे, कारण डोशाचा तवा आहे तर डोसाच येतो आहे तोंडात. तर बघा छान झाला ना. आणि बघा कलर हा पहिला डोसा धिरडा होता त्याचा कलर छान आला आहे आणि एकदम सॉफ्ट होतात बरं का. अगदी साठ ते सत्तर वर्षाचे आजी आजोबा पण खातील असा होतो. बघा इकडं मी डोसा आता छान पर तेल टाकून घेतलं, एक एक थेंब टाकायचं, जास्त नाही वापरायचं तेल. छान पलटी करून घेतला, बघा किती छान कलर आला. तर तुम्ही नवरात्रात कोणतं कोणतं फराळाचं केलं मला सांगा बरं का कमेंट बॉक्समध्ये. याच्यासोबत बटाट्याची चटणी आणि डोसे याचा पण तुम्हाला रेसिपी आलेली बरं का, नक्की बघा. आणि त्याच्यासोबत मी बटाट्याची भाजी किंवा बनवली होती थोडी रस्सा रस्सा भाजी. आणि आता या डोश्यांसो या धिरड्यांसोबत आहे ना डांगराची भाजी बनवली आहे, पण छान लागते, नक्की करून बघा. आवडले तर लाईक करा रेसिपी. आणि दोन्ही बाजूने छान खरपूस भाजून घ्यायचा, कलर छान येतो.
तर बघा किती छान कलर आला आहे ना, आणि खूप जाळी पण पडते बरं का. बघा मी तुम्हाला कलर दाखवते आहे. तर छान झाला बघा आणि खूप मोठा बनवला, बाजरीच्या भाकरीसारखा मोठा मोठा. बघा किती मोठा आहे आणि एकदम सॉफ्ट होतो बघा, गरम गरम आहे, मी हातावर हे करते. तर छान झाला ना, तर नक्की ट्राय करा बरं का. आवडलं तर लाईक करा मात्र. तर तुम्ही काय खाता नवरात्रात मला ते पण सांगा. बघा किती जाळी आली आहे. फक्त एक दोन ते तीन तास छान ब्या भिजत ठेवायचे भगर आणि साबुदाणा, भारी होतात हे धिरडे. तर बघा किती मोठा आहे आणि अशाच प्रकारे सगळे करून घेतले. बघा किती सॉफ्ट आहे. तर आवडले तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन जर आला असेल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. इकडे एवढं बॅटर बाकी आहे. तर मी इथं डांगराचे बारीक काप करून घेतले, हिरव्या मिरची छान परतून घेतली आणि शेंगदाण्याचा कोट टाकून वाफेवर करून घेतले. नंतर मीठ पण टाकलं आणि छान सुकी भाजी बनवली होती, वाफेवर ठेवली पाच ते दहा पाच सात मिनटं. चला आम्ही फराळाचं करतो आहे आता इकडं. आणि इकडं आलेला आहे मोठा मुलगा हॉटेलवरून, तर गॅस टाकी ठेवतो आहे दरवाजामध्ये. तर इथं मी दाखवते माझी शॉपिंग. दुपारी मी गावात गेले होते मिस्टरांसोबत, आराध्याला टिफिन आणायचं होतं शाळेसाठी म्हणून गेले होते, पण एक वस्तू घ्यायला गेले आणि एवढ्या वस्तू घेऊन आले. त्याला टिफिन हा डबा आणला बरं का मी, वरती छोटे डबे दोन आणि एक छोटा आहे अंडाकृती, पण त्याचं झाकण थोडं तुटलेलं निघालं बरं का, मग तो परत करायचा आहे. समोर तुम्हाला चॉपर दिसत असेल तर मी पहिल्यांदाच घेतला, अजून काय घेतलं नव्हतं. इथं पातेलं आणलं एक, इथं चॉपर आहे, आराध्य खेळत होता त्याच्याशी. आणि हा डबा बघा टिफिन टिफिन त्याला घे घेतला मी, पण त्याचं झाकण तुटलेलं निघालं, तर मग परत करायचं आहे तो म्हणून साईडला आराध्याला म्हटलं ठेव. तर इथं दोन मजली डबा मोठ्या मुलासाठी आणला, त्याला असं भाजी पोळी जर असले दोनच हे तर द्यायला. इथं कढई आणली हँडीलेमच्या, घरात सध्या पाच ते सहा कढाई आहे, तरी पण ही कढई आणली. बाई माणसाचं कसं असतं, एक वस्तू घ्यायला गेली का दुसरी आवडते, दुसरी आवडली का तिसरी आवडते, असं पण होतं. तुमचं पण होतं का नक्की सांगा बरं का कमेंट बॉक्समध्ये. आता दिवाळी आली, दिवाळीला मी व्हिडिओ शेअर करा. मला तीन ते चार दिवस एक बाई कामाला असती माझ्याकडं घर आवरायला. तर बघा इथं चॉपरशी खेळतोय आराध्य. तर मी पहिल्यांदाच घेतलं बरं का हे चॉपर, तुम्ही वापरला असेल तर मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, मी पहिल्यांदाच वापरते आहे. तर आराध्याला वाटलं हे काय आहे म्हणून त्याने परत एक कांदा आणून त्यात हे केला, पण छान कटिंग झालं. आणि हा डबा बघा तो कांदा टाकतो इथं आणि करून बघत होता. मुलांचं कसं असतं, नाही मला लगेच करून बघायचं आहे असं. आणि त्याने इथं कांदा टाकून छान चॉपर करून बघितलं, पण छान झाला. असं घाईच्या कामाला चांगलं आहे. पण मला यात सगळ्यात भारी आवडलं तर तवा, लोखंडी तवा छान होता बरं का, मस्त आवड भारी भेटला.
आणि तव्यावर आहे ना, लोखंडाच्या तव्यावर भाकर, बाजरीची भाकर, आपलं मिरचीचा खरडा. बघा चॉपर मला दाखवत होता, मी एवढं बारीक केलं, पण तवा मला खूप आवडला. खास रगडा ठेसा असं करण्यासाठीच घेतला. बाजरीची भाकर, ज्वारीची भाकर, तांदळाची भाकर लोखंडाच्या तव्यावर खाणं चांगलं असतं. लोखंडाच्या प याच्यात धातूच्या याच्यात खाणं. इथं मिस्टर माझ्याकडे बघत होते, त्यांना खूप चीड आली होती एवढे भांडे बघून.